राजकारणात कुठल्याही जरतरच्या शक्यतेला महत्त्व नसतं हे जरी आपल्याला खरं वाटत असलं तरीसुद्धा महाराष्ट्रातल्या गेल्या काही वर्षातल्या, महिन्यातल्या आणि दिवसातल्या घटना पाहिल्या की जरतरच्या कुठल्याही शक्यतेला महाराष्ट्रात तरी पूर्णविराम नाही असं आपल्याला प्रकर्षाने जाणवतं. म्हणजे बघा की अशोक चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणार हे 2 वर्षापूर्वी आपल्याला ऐकायला आलं होतं. शेवटी ते भाजपमध्ये जायचे तेव्हा गेलेच. अजित पवारांबद्दल सुद्धा ते अस्वस्थ आहेत. त्यांचा असा एक मतप्रवाह आहे की आता आपण भाजपसोबत गेलं पाहिजे, सत्ता आपल्याकडे असली पाहिजे, हे आपण खूप दिवसांचं ऐकत होतो. पहाटेच्या शपथविधीनंतर सुद्धा पुन्हा एकदा वापस आल्यानंतर ते आता पुन्हा सत्तेत सामील झाले आणि यासारखे एक नव्हे अनेक प्रयोग महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या घडत आहेत. आता याच सगळ्या प्रयोगांच्या पार्श्वभूमीवरती आणि मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती जरांगे पाटील आणि सरकारमध्ये जी धामधूम सुरू आहे, जो संघर्ष सुरू आहे, या संघर्षाला मराठ्यांचा स्वतंत्र पक्ष निर्माण होऊन पूर्णविराम मिळू शकेल का, असा प्रश्न आपण सगळ्यांसमोर घेऊन आलो आहे. आणि हा प्रश्न पडण्याचं कारण असं आहे म्हणजे ओबीसींबद्दलची भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी जवळजवळ स्पष्ट केलेली असताना मराठ्यांबद्दलची भूमिका प्रत्येक राजकीय पक्ष अगदी ताक फुंकून पिल्यासारखा मांडत आहे. अर्थात मराठ्यांचं मतदान तर हवंय, पण मराठ्यांची भूमिका ही अगदी स्पष्टपणे लोकांसमोर मांडायला राजकीय पक्ष कमी पडतायत किंवा त्यांची इच्छा नाहीये. मग अशा वेळी मराठा समाजाने नेमकं करायचं काय, हा मराठा समाजासमोरचा एक भला मोठा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. अर्थात ती उक्ती मराठा समाज विसरलेला नाही की मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा, या उक्तीप्रमाणे मराठा समाज हा सगळ्या 18 पगड जातींना घेऊन चालणारा समाज म्हणून आपण ओळखतो. पण जेव्हा या 18 पगड जातींना सोबत घेऊन चालणाऱ्या समाजाचं राजकीय अस्तित्व धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होत असेल, अशा वेळी सर्वसामान्य गरीब मराठ्याला पडणारा हा प्रश्न तुमच्या सगळ्यांसमोर मांडतोय. अर्थात हा प्रश्न तुमच्यासमोर मांडताना माझीही जात शोधण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न कराल अशी मला 100% खात्री आहे. पण एक साधी गोष्ट लक्षात घ्या की मराठ्यांचं आंदोलन हे गरजवंतांचा लढा म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा या सरकारसमोर मांडलं त्यावेळेपासून तर आजच्या दिवसापर्यंत आपण सरकारला नेहमी या सगळ्या विषयावरती मराठ्यांच्या तोंडाला पानं पुसतानाच बघतोय. आणि हे फक्त भाजपच्या बाबतीत नाहीये, हे जवळपास सगळ्याच पक्षांची भूमिका अशी आहे की गोलमोल ठेवायचं आणि मराठा समाजाचे मतदान फक्त आपल्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था आणि सोय करून बघायची. मराठेच आहेत ते, आपल्याला सोडून कुठे जाणार आहेत? अहो पण श्रीमंतांसोबत गरिबांची फरफट हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. म्हणून श्रीमंतांच्या ताटात असलेली पंचपक्वान्नाची भाकरी ही कधी गरिबांच्या ताटात येऊन पडत नाही, हा सुद्धा ज्वलंत इतिहास या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. मनोज जरांगे पाटलांची मी बाजू मांडतोय असं अजिबात नाही, पण मराठ्यांच्या अस्तित्वावर पडत असलेलं हे प्रश्नचिन्ह मराठ्यांच्या नव्या राजकीय इतिहासाला उदय देईल का, हा खरा प्रश्न आहे. समजा असा पक्ष मराठ्यांचा स्थापन झालाच तर या देशातल्या, या राज्यातल्या अस्तित्वात आलेल्या मराठ्यांच्या पक्षानंतर गावागावात काय स्थिती असेल?
अर्थात जे 18 पगड जातीचा समाज आहे आणि मराठे आहेत यांच्याबद्दल जी काही राजकीय लोक स्वतःच्या बुधल्यातून तेल ओतून आग लावण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी जी उसलेली वीण आहे ती अजून विस्कटणार आहे यात कुठलीच शंका नाही. आणि मग याला खतपाणी घालणारे राजकीय नेते जे स्वतःला अमक्यांचे नेते, धमक्यांचे नेते, तमक्यांचे नेते म्हणवतात, अशा सगळ्या नेत्यांना मोकळं रान मिळणार आहे. पण तो मराठ्यांचा स्थापन झालेला पक्ष खरंच मराठ्यांना न्याय मिळवून देणार आहे का? कारण सगळ्याच पक्षांमध्ये सत्तेत सामील असलेल्या मराठ्यांची संख्या पाहता मराठ्यांची राजकीय शक्ती ही कमी आहे असं अजिबात नाही. फक्त सत्तेत गेलेल्या मराठ्यांची राजकीय इच्छाशक्ती ही गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी कुठेतरी कमी पडतीये असंच या निमित्ताने आपल्यासमोर येतं. या सगळ्या गोष्टीला किंवा राजकीयदृष्ट्या एखादा पक्ष हाकण्यासाठी जी मोठी आर्थिक ताकद लागते ती ताकद मराठा समाज कदाचित उभा करून घेईल, पण पक्ष चालवण्यासाठी आणि पक्षात एकमत टिकवण्यासाठी जी शक्ती लागते ती जरांगे पाटील साधू शकतील का, हा खरा प्रश्न असेल. सद्यस्थितीला गोष्ट अशी आहे की मराठ्यांचा स्वतंत्र राजकीय पक्ष अस्तित्वात आला तर मराठ्यांची सत्ता यायला बऱ्यापैकी वंचित बहुजन आघाडीकडून सुद्धा मदत होणार आहे. परंतु वंचितची मतं मराठ्यांसोबत गावोगाव आल्यानंतर इतर समाज मराठा समाजाच्या या पक्षासोबत राहतील का, हा खरा प्रश्न आहे. स्वतःच्या जातीचं तुणतुणं वाजवणाऱ्या सगळ्यांनाच एकदा कान उघडून शांतपणे डोळे झाका आणि स्वतःलाच हा प्रश्न विचारा की जर आपण आपापल्या जातीचे पक्ष काढायला लागलो तर मग महाराष्ट्रामध्ये सार्वभौम राज्य आपण कुठून घेऊन येणार आहोत? अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार असतो, तसा मीही तो मांडला आहे. तुम्हाला पटला असेल तर शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.